भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
किती बी घालवा लाईट, किती बी घालवा लाईट,
देणार जोरात फाईट.
मी सौ अंबिका राहुल हजारे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सांगली जिल्हा. काल रात्री गार्डी व घानवड येथे जिल्हा परिषद गटाच्या सौ सुजाता विजय माने व पंचायत समिती गटाच्या सौ संगीता राजकुमार जगताप यांच्या प्रचारासाठी गेलो असता घानवड येथे रात्री विरोधकांकडून लाईट घालवण्याचा केविलवाणा प्रकार समोर आला आहे. आम्ही सर्व महिला तेथे मोबाईलच्या टॉर्चमध्ये प्रचार केला आहे आणि नागेवाडी सबस्टेशनमध्ये कॉल केला असता त्यांनी आमचा कॉल देखील रिसीव्ह केला नाही. ह्या केविलवाण्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. मी सौ अंबिका राहुल हजारे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सांगली जिल्हा. काल रात्री गार्डी व घानवड येथे जिल्हा परिषद गटाच्या सौ सुजाता विजय माने व पंचायत समिती गटाच्या सौ संगीता राजकुमार जगताप यांच्या प्रचारासाठी गेलो असता घानवड येथे रात्री विरोधकांकडून लाईट घालवण्याचा केविलवाणा प्रकार समोर आला आहे. आम्ही सर्व महिला तेथे मोबाईलच्या टॉर्चमध्ये प्रचार केला आहे आणि नागेवाडी सबस्टेशनमध्ये कॉल केला असता त्यांनी आमचा कॉल देखील रिसीव्ह केला नाही. ह्या केविलवाण्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करतो.